हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी ना एका विषयावरती बोलणार आहे. थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की काय आज विषय आहे. तर एक गोष्ट सांगणार आहे जी आमच्या आयुष्यात घडून गेली आणि त्यावरून आम्ही काय शिकलो ते मी सांगणार आहे थोडक्यात अगदी. तर मला पहिलं सांगते, ह्या विषयावरती बोलायचंच न नव्हतं. बोलायचं असतं तर मी ज्यावेळेस चॅनल सुरू केला त्यावेळेस याच्यावरती व्हिडिओ बनवला असता. पण आत्ता काही दिवसांपूर्वीच अशी काही घटना घडली की मला पुन्हा त्या जखमा जाग्या झाल्यासारख्या वाटायला लागल्या आम्हाला. त्यामुळे म्हटलं दुसऱ्या कोणाचं असं नुस नुकसान होऊ नये, त्यासाठी आपण एक व्हिडिओ तर झालाच पाहिजे ह्या याच्यावरती. तर तीन वर्षापूर्वी, अडीच वर्ष झाले असतील, अडीच ते पावणे तीन वर्ष आम्ही ह्या रूममध्ये राहायला आल्यानंतर सहाच महिन्यात ती घटना घडली होती. तर झालं काय होतं सांगते. रुद्र लहान होता त्यावेळेस थोडासा, त्यामुळे आम्ही मी आणि रुद्र इथं हॉलमध्ये होतो. त्याचे पप्पा बेडवरती बसलेले होते आणि त्यांना एका मुलीचा कॉल आला. मुलीचा म्हणजे तसा मुलीचा नाही, त्याच्या बोलतात का नाही ए टी एम कार्ड घ्या ना, हे घ्या, क्रेडिट कार्डवाल्या. तर क्रेडिट कार्डवाल्याचाच कॉल होता. त्या काय सांगत होत्या की म्हणे तुम्हाला एक वेबसाईट पाठवली आहे, त्या वेबसाईटवरती तुम्ही फॉर्म भरून दिला तर म्हणे तुम्हाला पैसे भेटणार वगैरे किंवा फ्रीमध्ये क्रेडिट कार्ड भेटणार, असं काहीतरी ती सांगत होती. मग हे पण सो म्हणजे त्यावेळेस खूप नॉर्मली खूप असे कॉल यायचे आणि त्यामुळे त्यांना असं काही एवढं वा जाणवलंच नाही की हा कॉल फ्रॉडसाठी असेल म्हणून, असं त्यांना वाटलंच नव्हतं मुळात. आणि त्यात रुद्र पण त्यांच्याजवळ होता, मी इकडे होते, रुद्र पण नंतर त्यांच्याजवळ गेला आणि रुद्र त्यांच्याजवळ गेल्यानंतर बोलताना त्याला सांभाळत सांभाळत मग त्यांच्याकडून काय झालं, ती सतरांदा सांगायची की हे वेबसाईट आहे, याच्यावरती आम्ही तुमचा फॉर्म भरून घेतोय, असं तसं सांगत होती. तर तुम्हाला एक ओ टी पी द्यावा लागेल वगैरे वगैरे खूप सारं क्रेडिट कार्ड विषय. तर आमच्याकडे त्यावेळी क्रेडिट कार्ड होतं आणि त्याविषयी ती आम्हाला माहिती देत होती की असं असं झालं, ह्या क्रेडिट कार्डचं असं वापरल्यावर ते तसं वापरलं, असं ती सांगत होती. तर ह्यांनी एवढं काही मनावर घेतलं नाही. मग ती बोलली की तुम्हाला एक ओ टी पी आला आहे, तो ओ टी पी द्या म्हणजे तुमचा फॉर्म आम्ही सबमिट करतो आणि तुम्हाला फ्रीमध्ये क्रेडिट कार्ड भेटेल वगैरे असं सांगायला लागली. तर ओ टी पी आल्यानंतर ह्यांनी वाचलंच नाही की तो ओ टी पी नेमका कशासाठी आहे. ती लगेचच त्यांनी तो ओ टी पी तिला दिला आणि क्रेडिट कार्डसाठी होता. तर जे काय आमचा अधिकार आमच्याकडे जे क्रेडिट कार्ड अवेलेबल होतं त्या क्रेडिट, आता क्रेडिट कार्ड म्हणजे त्याच्यामध्ये आपला अकाउंट बॅलन्स नसतो, जो बॅलन्स असतो तो क्रेडिट कार्डवाल्यांचा असतो, तो आपण यूज करून त्याचे आपण हप्ते भरायचे असतात किंवा आपण रिटर्न द्यायचे असतात. तर त्याच्यामध्ये जे काही सेव्हिंग बॅलन्स होता क्रेडिट कार्डमध्ये ते ओ टी पी टाकल्या टाकल्या लगेचच एकोणपन्नास हजार कट झाले खडकन. त्यांनी लगेचच म बघितलं बघितलं नाही त्यांनी लगेच की पैसे गेलेत का म्हणून. नंतर ती बोलली सर ओ टी पी चुकीचा आहे, अजून एक ओ टी पी येईल तो दुसरा ओ टी पी द्या. पण रुद्र तिथे गेला आणि रुद्र संभाव समजावण्याच्या नादात त्यांनी तो ओ टी पी दिलाच नाही. तो दुसरा ओ टी पी होता नाही त्याचे दोन दोन तीन अंक सांगितले आणि काही अंक शिल्लक होते तोपर्यंत त्यांना स्क्रीनवरती धाडकन मेसेज आला की तुमच्या क्रेडिट कार्डवरून प एकोणपन्नास हजार कट झालेत म्हणून, असा त्यांचा वरतीच मेसेज आला. आणि नशीब तो दुसरा ओ टी पी होता त्याचे त्यांनी तीन अंक सांगितले होते, अजून तीन अंक जर सांगितले असते तर अजून किती पैसे तिनं क्रेडिट कार्डवरून कट केले असते ते माहीत नाही. तर हा एवढा मोठा फ्रॉड आमच्यासोबत झाला होता. आणि ते झाल्याच्या नंतर आम्ही आमचं घर एकदम सुन्न, दुपारच्या बाराचाच टाईम होता, जेवण वगैरे करायचं होतं, एकदम सुन्न झालं होतं, काहीच कळत नव्हतं की नेमकं करावं काय आता. त्यानंतर आम्ही ना ते दुपारचं जेवण आम्ही संध्याकाळी केलं होतं, ते झाल्याचे झाल्या लगेचच ते पटकीनं उठले आणि असं असं झालं माझ्यासमोर, मला ओरडायला लागले की रुद्रला तू माझ्याकडे पाठवलं त्याच्यामुळे. तर मी म्हटलं रुद्र आला म्हणून तुम्ही ते बाकीचे तीन अंक सांगितले नाही, नाहीतर ते तीन अंक सांगितले असते तर अजून किती पैसे कट झाले असते माहीत नाही. तर आम्हाला हे पेटीएम जे क्रेडिट कार्ड होतं नाही ते पेटीएमद्वारे होतं, पेटीएममधून आमचे पैसे कट झाले होते. त्यामुळे मी आम्ही आतापर्यंत कधीही पेटीएममधून व्यवहार केलाच नव्हता, त्यावेळी केला तोही असा म्हणजे झालं होतं. त्यामुळे पेटीएम वापरताना पेटीएम किंवा काही असू द्या ते वापरताना खूप सारी काळजी घ्यायला पाहिजे बरं का. तर त्यानंतर काय झालं, ते लगेचच उठले, मी जेवण बनवलेलंच होतं, जेवलं तर नाहीच आम्ही, ते गेले पटकीना बँकेमध्ये की असं असं झालंय माझ्यासोबत, हे हे झालंय ते ते झालंय. बँकेत गेले, बँकवाल्यांनी सांगितलं पोलीस कंप्लेंट करा. इथल्या दमनच्या पोलीस स्टेशनला गेले, ते बोलले आमच्याकडे अशा कंप्लेंट आम्ही घेत नाही, तुम्ही सायबर क्राईमला जाऊन सांगा. तिथून ते इथून दहा किलोमीटर सायबर क्राईमचं ऑफिस आहे तिकडे बीचच्या पलीकडे, तिथं गेले. तिथं गेल्याच्या नंतर त्यांनी आमची कंप्लेंट नोंदवून घेतली आणि दोन का अडीच हजार रुपये त्यांनी घेतले, सायबर क्राईमवाल्यांनी घेतले. एकोणपन्नास हजार वीस दोन अडीच हजार किती झाले, बावन्न हजार रुपये झाले. आणि त्यानंतर आम्हाला तिनं सांगितलं की तुम्हाला वकील बघावा लागेल, वकील बघितला तर तुमचे पैसे रिटर्न भेटतील वगैरे असं तसं सायबर क्राईमवाला क्राईमवाल्याने सांगितलं. आणि त्यांनी एक ऑनलाईन वकील आम्हाला करून दिला, कारण की तुमचा ऑनलाईन फ्रॉड झाला त्यामुळे तुला तुम्हाला ऑनलाईनच वकील करावा लागेल असं त्यांचं म्हणणं होतं. मग आम्ही ऑनलाईन एक वकील केला, मॅडम होत्या त्या, त्या मॅडमने आमच्याकडून पाच हजार रुपये घेतले. कशाचे, तर ती बोलली तुमची केस मी घेते, त्यामुळं मग तुम्हाला आधी माझे जे काही केस घेण्याची फी आहे ती भरावी लागेल, पाच हजार रुपये दिले. एकूण आमचे जवळपास सत्तावन्न हजार रुपये गेले गेले बरं का, सत्तावन्न गेले. आणि विथ हे डॉक्युमेंट काढा ते डॉक्युमेंट काढा ह्याच्यामध्ये संध्याकाळी बरोबर साडेआठ नऊ वाजता ते घरी आले आणि मग ते थोडंसं एकदम थोडंसं जेवले. त्या दिवशी तर आमच्या घरात चुपचुप शांतता होती, काहीच नव्हतं.
तर मी पण त्यांना काहीच बोलली नाही, कारण एवढा मोठा फ्रॉड झाल्यावर सगळ्यात आधी लोकांच्या म्हणजे आपल्या मनात येतो की बापरे एवढं मोठं झालं मग सुसाईड करावा, असा पहिला एक पॉईंट येतो आपल्या डोक्यामध्ये की एवढा मोठा फ्रॉड झाला आता हे पैसे भरायचे कसे. आता ते पैसे आपले असते कट झाले ते गोष्ट वेगळीच होती, ते पैसे आमचे नव्हतेच, ते क्रेडिट कार्डमध्ये पैसे होते आणि क्रेडिट कार्डमधले पैसे कट झाल्यानंतर त्याचे हप्ते आपल्याला नंतर भरावे लागतात. म्हणजे ते पन्नास हजार रुपये विथ ते पन्नास हजार पुन्हा आम्ही क्रेडिट कार्डवाल्यांना भरले हप्त्या हप्त्याने. जवळपास आम्ही पाच का सहा हजाराचा हप्ता ठेवला होता, त्या मानाने सात आठ हप्ते झाले असतील, सात आठ नऊ हप नऊ हप्ते झालते. तर नऊ हप्ते आम्ही ते भरले. तिथून पुढे नऊ महिने तो मॅटर आमच्या डोक्यातच फिटच होता. नऊ महिन्यांनी मग जवळपास किती झाले ते एकोणपन्नास, हे एकोणपन्नास भरावे लागले, जवळपास एक लाख रुपये गेले आणि ते वरचे सात आठ हजार रुपये असे एक लाख सात आठ हजार रुपये असे आमचे झाले. फ्रॉड गेले कामातून. सव्वा लाख रुपये म्हणजे खायची गोष्ट नाही आपल्यासारख्या मिडल क्लास लोकांसाठी, हे इतकी मोठी गोष्ट आहे की नाही विचारूच नका. तीन वर्षापूर्वी तेही त्या म्हणजे आमची तर नाहीच बरं का, आमची तर तुम्हाला माहीतच आहे आमची परिस्थिती कशी आहे. जरी हे जॉबला असतील, चांगला पगारही असेल, पण पहिल्यापासून परिस्थिती गरीब असल्यामुळे ते पुढे तशीच चालून आली. हे दिवस जातील तसे आता आमची चांगली परिस्थिती आहे गावाकडे सुद्धा, इथे सुद्धा, पण आधी खूप वेगळी परिस्थिती होती. म्हणजे पेटीएमचे आधी फ्रॉड झाला ते एकोणपन्नास हजार, नंतर ते क्रेडिट कार्डवाल्यांचे आम्हाला एकोणपन्नास हजार द्यावे लागले. क्रेडिट कार्डवाले तर ऐकूनच घेणार, म्हणे की तुम्ही क्रेडिट कार्डवरून पैसे घाल घेतले, मग आता तुम्ही तुम्ही घेतले, तुमचा फ्रॉड झाला, त्याच्याशी आम्हाला काय घेणं देणं नाही, तुम्हाला आमचे क्रेडिट कार्डचे पैसे भरावेच लागतील, असं त्यांनी हुकूमच सोडला आणि ते आम्हाला भरावेच लागले हप्त्या हप्त्याने. अक्षरशः ना मी तर त्यांना काहीच बोलली नाही की तुमच्याकडून फ्रॉड झाला, एवढी मोठी रक्कम हे गेली, कारण त्यावेळी आपणच त्यांना साथ द्यायची असती, नाही तर ते इतके डोक्यात विचार येतात ना, काय करू काय नको करू. पहिला तर विचार येतो सुसाईडच करावा असाच, कारण मोठी रक्कम होती, एक लाख रक्कम म्हणजे खूप मोठी रक्कम आहे आमच्यासाठी, तर खूप मोठी आहे. अख्खं आपलं वर्ष दीड वर्षाचं चालतं तेवढ्या पैशामध्ये. तर मग गावाकडे पण त्यांची आई वडील काहीच म्हणजे बोलली नाही, कारण सगळ्यांनाच अशी जाणीव असते की आपण जर उलट सुलट बोललं की तू का घालवले पैसे, असे का केले, तर पुढच्याचं मन फार विचलित होतं. त्यावेळी आपल्याला सांभाळून घ्यावं लागतं. हा त्याच्याकडून झालं, पण आता त्या आपणच त्याला सांभाळून घेतलं पाहिजे ना. उगाच आपण बोलत राहिलो की तो कुठेतरी बाहेर जायचं, उगं काय तर करून घ्यायचं, जीवाचं बरं वाईट, त्यापेक्षा तेच नकोच. तर त्यांच्या आईने पण त्यांना सांभाळून घेतलं, त्यांच्या वडिलांनी पण, म्हणजे ठीक आहे आपण भरू हप्त्या हप्त्याने ते पैसे. तर मग त्या विषय तिथंच क्लोज झाला मॅटर, पैसे काय रिटर्न आले नाहीत. मागचे पन्नास हजार गेले ते पन्नास, एक लाख गेले, काहीच रिटर्न आले नाही. आणि आता इतक्या वर्षानंतर, अडीच वर्षानंतर त्या दिवशी आम्हाला वकील मॅडमचा फोन आला, ती सुरतला I think तिचं ऑफिस आहे असं ती सांगत होती. तर तिचा तर आता आवाजावरून आम्हाला काय माहिती, त्या अडीच वर्षापूर्वीचा आवाज थोडी ओळखणार आहे. पण तिचं म्हणणं होतं की मी तीच वकील आहे आणि तुमचे सगळे पैसे रिटर्न आलेत, त्यामुळे मग हे तर आनंदात उड्या मारायला लागले, हा आता माझे एवढे पैसे रिटर्न येणार, एक लाख रुपये रिटर्न येणार वगैरे वगैरे म्हणायला लागले. आणि तर मग तिने आम्हाला पुन्हा एक फॉर्म भरायला दिला. ती बोलली की तुम्हाला पैसे रिटर्न भेटतील पण तुम्हाला हा एक फॉर्म सबमिट करायचा आहे आणि त्यासोबत पाच हजार रुपये अजून द्यायचे आहेत, असं तिचं म्हणणं होतं. तर मग मी ह्यावेळी खूप म्हणजे सतर्क होते. ते चालले, ते फार पैसे सेंडच करणार होते, पण मीच त्यांना म्हटलं थांबा, पैसे सेंड करायच्या आधी तुम्ही बँकेत जा, बँकेत जाऊन चेक विचारा की असा असा आम्हाला कॉल आलाय, मग आम्ही पैसे दिल्यानंतर आमचे पैसे रिटर्न भेटतील का असं विचारा. मग ते बँकेत गेले. बँकेत गेल्यानंतर तिथल्या काही ओळखीच्या, आपल्या इकडच्याच काही ओळखीच्या मुली आहेत त्या बँकेमध्ये कामाचे काम करतात. मग त्यांच्याजवळ अशी चौकशी केली तिथल्या मॅनेजरला वगैरे, तर ते बोलले असं होऊ शकत नाही, जर ते तिला जर पैसे तुमचे आले असतील तर ती पाच हजार रुपये कशाचे मागते, असं नाही होऊ शकत, तुमचे पैसे नक्कीच आले नसतील, तुमच्याकडून अजून पैसे काढून घेण्याचा तो एक बेत आहे, असं काही करू नका किंवा पैसे देऊ नका. तर आमच्यासोबत पुन्हा एकदा असंच घडलं तर ती एकदा गेलेले पैसे रिटर्न येतील ह्याची बिलकुल झिरो पर्सेंटसुद्धा गॅरंटी नसते. त्यामुळे जर आम्ही ते पाच हजार रुपये भरून फॉर्म भरला असता आणि दुसरंच काय झालं असतं पुढे तर ती गोष्ट वेगळी होती, पण त्याच्या आधी आम्ही थोडंसं सतर्क झालो, त्यामुळे हा मॅटर व्हायच्या आधीच राहिला. तर मला एवढंच सांगायचं होतं, जरी तो आपल्यासोबत असं झालं ना तरी आपल्या पहिल्यांदा आपल्या घरच्यांना समजून घ्यायचं, ज्याच्याकडून हे झालंय त्याच्याकडून जास्त घरामध्ये ओरडाओरडी करायची नाही, नाहीतर पुढे काय होईल त्याचं रिझल्ट खूप वेगवेगळे भयानक असे बघायला भेटतात. तर <laughs> एवढा मोठा आमच्यासोबत फ्रॉड झाला होता, खूप मोठा फ्रॉड होता, आमच्यासाठी खूप मोठी रक्कम होती ती, मोठी म्हणण्यापेक्षा भरपूर मोठी. आमचं जवळपास एक दीड लाखामध्ये घर बांधून झालं होतं, त्यामुळे त्याच्यामध्ये अजून किती काय काय झालं असं विचार करू श म्हणजे विचारच नाही करू शकत. तर ते झालं, पण पुन्हा ही अशी पुन्हा असं कॉल करून त्यांनी पुन्हा आमच्याकडून पैसे उकळवायचा हा त्यांचा बेत होता. पण नशीब आम्ही पुन्हा बँकेमध्ये चौकशी केली आणि तो फॉर्म आम्ही भरलाच नाही किंवा ते पाच हजार रुपये आम्ही दिलेच नाही. जवळपास त्या सगळ्या भानगडीमध्ये आमचे एक सव्वा लाख रुपये गेले होते. एक लाख तर फ्रॉडमध्येच, पण पंधरा हजार असेच वेस्ट गेले, हे फॉर्म भरा, ते फॉर्म भरा, हे डॉक्युमेंट, ते डॉक्युमेंट वगैरे वगैरे. तरी असं झालं होतं. त्यामुळे एवढंच मला सांगायचं होतं की कुठलाही ओ टी पी, कुठलाही म्हणती ज भले तुमच्या घरातल्यानं मागू द्या, अगदी तुमच्या नवऱ्यानं मागू द्या, बहीण भावानं मागू द्या, पण तो ओ टी पी देण्याच्या आधी हजारदा चेक करा की तो ओ टी पी कसला आहे, त्याच्या खाली काय लिहिलंय, हे ते सगळं चेक करा आणि मगच तो ओ टी पी द्या. बरे ओ टी पी द्यायला उशीर होऊ द्या, कारण पुढच्या समोरच्याची लई घाई असते, ओ टी पी पाठवलाय लवकर, ओ टी पी पाठवलाय लवकर सांग, लवकर सांग. असे होऊ शकतं तुमच्या घरातलाच कोणी तुमच्यासोबत फ्रॉड करू शकतो. त्यामुळे ना लक्ष ठेवा.
ध्यान द्या आणि ओ टी पी सांगायच्या आधी हजारदा विचार करा, हजारदा. त्याच्यानंतर तर मी कोणालाही माझा ओ टी पी देत नाही आणि दिला तर मी खूपदा बघते की. आणि हे सुद्धा त्याच्यानंतर त्यांनी एकाही त्या क्रेडिट कार्डवाले बोलणाऱ्या बाईचा फोन उचलला नाही. मी त्यांना सक्त सांगून ठेवलं की सगळे नंबर आतापर्यंत आले ते ब्लॉक करून टाका, कुणाचाही कॉल येऊ द्या, कुणाचाही उचलायचाच नाही. आणि उचललं की नाही तरी बोल हॅलो बोलल्यानंतर ती पुढून बोलायला लागली नाही की क्रेडिट कार्ड घ्यायचं का, हे घ्यायचं का, तर लगेच फोन कट करून द्यायचा, पुढे बोलायचंच नाही, अजिबात बोलायचं नाही पुढे, कारण त्याचा आपल्यावरतीच वाईट परिणाम होत जात जातात. तर एवढंच मला सांगायचं होतं की तुम्ही पण सतर्क राहा, कारण खूप सारे फ्रॉड होत आहेत आजकाल आणि <laughs> खूप वाईट झालं आमच्यासोबत त्यावेळी. पण आता मी त्यातून पूर्णपणे बाहेर निघलो होतो, लाईफ एन्जॉय करत होतो, तर पुन्हा त्यांची अशी बातमी आली, त्यामुळं थोडंसं मन इकडे तिकडे झालं. मग म्हटलं तुम्हाला शेअर करावं. तर अजून एक कमेंट होती, त्याच्यावरती मला बोलायचं आहे की ह्यांच्या जॉबविषयी की तुला कसं वाटतं, ह्यांचा फार्मामध्ये जॉब चांगला आहे का किंवा सरकारी नोकरी असायला पाहिजे होती का वगैरे. तर महत्त्वाचं तर आमचं सांगायचं झालं तर सरकारी नोकरीवाला पहिल्याच गोष्ट सगळेच जण बघतात, पण ह्यांचा जो फार्मा जॉब आहे, सरकारी नोकरी तर चांगलीच असते, त्यात काही वाईट नाहीच आहे. पण फार्मा कंपनीमध्ये कसं असतं तर फार्माचा जॉबसुद्धा चांगलाच आहे. बघा, आपल्या घरात कुणाचा ॲक्सिडेंट झाला, कुणाला काय लागलं तर आपल्याला मेडिक्लेम भेटतो, त्याचे आपल्याला पैसे भेटतात. इव्हन माझ्या डिलिव्हरीचा, माझ्या सासूबाईंचं ऑपरेशन झालं होतं, हा सगळा खर्च आम्हाला रिटर्न भेटतो किंवा भेटला होता. त्यामुळे काहीच प्रॉब असं मला वाटत नाही की हा जॉब काही वाईट आहे म्हणून, चांगला जॉब आहे, मेडिक्लेम आहे, विथ त्यांचा पी एफ करतो, त्याचं सेविंग आपल्याला नंतर भेटतं. आणि इव्हन जॉबवरती चालू असताना जर समजा चुकून त्या माणसाला काही दुखपात दुखापत झाली किंवा काय झालं, दुर्घटना घडली, तसं काय घडूच नाही, पण समजा घडली तर काहीतरी पन्नास लाख रुपये त्याच्या घरच्यांना म्हणजे त्याच्या बायकोला देण्यात येतात किंवा बायको नसेल तर आईवडिलांना देण्यात येतात. त्यामुळे मग तिचं तिथनं पुढचं आयुष्य सुरळीत चांगलं राहतं. ती जरी समजा काय झालं तरी त्या बायकोला किंवा त्याच्या घरच्यांना पटकीना कोणत्या दुःखाला फेस करावं लागणार नाही. त्यासाठी तो आधीच त्याची जिम्मेदारी जो काय आहे तो कंप्लीट करून जाणार असतो तो माणूस. त्यामुळे मग वाईट तर नाहीच आहे, चांगला आहे फार्मा जॉब मला म्हणजे चांगलाच आहे, वाईट काहीच नाही. आणि ते ऑफिसर आहे, त्यांची पोस्टसुद्धा चांगली आहे, त्यामुळे बऱ्यापैकी आपल्याला चांगलंच आहे. पोस्टवरती सुद्धा डिपेंड करतं की पोस्ट कोणती आहे याच्यावरती, पण जवळपास ऑपरेटरपासून सर्वांनाच मेडिक्लेम आणि सर्वांनाच काही दुर्घटना घडल्यानंतर पैसे हे भेटतात. इन्शुरन्स असतो त्यांचा पन्नास लाखाचा काहीतरी प्रत्येकाला, मग तो ऑफिसर असू दे नाहीतर ऑपरेटर असू दे नाहीतर जॉब करणाऱ्या पॅकिंगमध्ये काम करणाऱ्या त्या छोट्या मोठ्या बायका असू देत, सर्वांना भेटतो. आता त्यात कमी जास्त असू शकतो, ऑफिसरना जास्त यांना कमी जास्त असं काय असू शकतं, पण भेटतो हे मात्र नक्की. त्यामुळे मला ह्यांच्या जॉबविषयी काहीच वाटत नाही, ह्यांचा जॉब चांगलाच आहे.
इवन पगार पण चांगला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जसं हळूहळू इन्क्रीमेंट वाढेल तसा पगारही प्रत्येक वर्षी थोडा थोडा वाढत जातो किंवा आपण कंपनी चेंज केली तरीसुद्धा. आणि एक्सपिरियन्सचा आणि महत्त्वाचं म्हणजे रिटायर तर रिटायरचं सुद्धा होतं, असं काही नाही. त्यांचं एज झालं, वय झालं, किती वर्षापर्यंत त्यांना त्यांच्या तिथं नोकरी करायची आहे त्याच्यावरती. तर रिटायर झाल्यानंतर काय भेटतं का? रिटायर झाल्यानंतर काही नाही भेटत. पण सरकारी नोकरी असेल तर रिटायर झाल्यानंतर पेन्शन पण आता कुठे बंद झाली वाटतं पेन्शन, असं मला काय एवढं माहीत नाही ते पेन्शनबद्दल. पण असं यांना काही पेन्शन वगैरे भेटत नाही, फार्मा कंपनीवाल्यांना नाही भेटत वाटतं पेन्शन वगैरे, तसलं काही नसतं. फक्त जर काय झालंच तर तुम्हाला पैसे हे भेटतात. तसं काही घडूच नाही कुणासोबतही कधीही, असं काही होऊच नाही, कारण की पैशापेक्षा तो माणूस लय महत्त्वाचा असतो. आमचं सांगते परवा हे गेले होते ना, त्यांना एक दिवस पण ते आमच्याशिवाय नाही राहू शकत. म्हणजे कुठं गेले ना, गावाला जरी गेले तर हजारदा ते गावाला गेल्यानंतर मी सांग त्यांना सांगते तिथं जाऊन मस्त एन्जॉय करत जा, पण त्यांचा आम्हाला सारखी इकडे कॉल, काय करताय, जेवला का, झोपला का, सतत कॉल. कंपनीत जातात तर तिथून दिवसातून दोन तीन वेळा कॉल असतो त्यांच्या घरी. मी इरिटेट होतं मला, मी म्हणते मला सारखं सारखं फोन करत जाऊ नका, पण ते सारखं विचारत असतात, तर त्यांना करमतच नाही आमच्याशिवाय. असं आहे, नाही म्हणजे राहू शकत नाही, आपल्याला सवय झालेली असते आपल्या माणसांची, त्यामुळे मग आपण नाही राहू शकत. त्यामुळे पैशापेक्षा तर माणसं महत्त्वाचीच असतात, तर त्यातून त्याहून आपली माणसं जसं की आपली फॅमिली तर गरजेचीच असते असं आपल्याला वाटतं. तर थोडक्यात मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. <laughs> तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा आणि ना शेअर करा, कारण की खूप सारे फ्रॉड होत आहेत आणि त्यांच्या सगळ्यांपर्यंत जर गेला ना, माझं म्हणणं एवढंच आहे की कोणताही ओ टी पी देण्याच्या आधी तुम्ही हजारदा विचार करा. एवढं एकच म्हणणं आहे, तेवढंच तुम्ही अगदी फिट्ट करून ठेवा मेमरीमध्ये. त्यामुळे तर शेअर करा हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि आपल्या चॅनलला सुद्धा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण खूप साऱ्या माझ्या सपोर्टची मला अजून गरज आहे. त्यामुळे तर उद्या भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.